नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नीट युजी दोन हजार पंचवीस M C C all India कोट्याचा रात्री रिझल्ट लागलाय. महाराष्ट्र त्याचबरोबर भारत देशातील सर्व विद्यार्थी आणि पालकांना हायर रँक असणाऱ्या जवळपास पाच सहा ते सात हजार आठ हजारच्या आत रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण एम्ससाठी चॉईस फिलिंग द्यायला हरकत नाही असं आपण बोलत होतो. त्याचा रिझल्ट आपल्याला पहिल्या राऊंडचा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टनुसार ऑल इंडिया कोट्याचा एम्स या कॉलेजमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या वीस कॉलेजेसपैकी सर्वात कमी कट ऑफ हा एम्स मदुराई या कॉलेजचा लागलेला आहे. आपण कॅटेगरी वाईज किती रँक आणि किती मार्क्सला हे कॉलेज मिळाले हे आपण पाहूया. एम सी सी ऑल India कोट्यामधून संपूर्ण भारत देशामधून एम्ससाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेली होती. ज्या विद्यार्थ्यांनी ओपन आणि ईडब्ल्यू एससाठी अकरा हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्या सर्वांना चॉईस फिलिंगमध्ये यामध्ये अलॉटमेंट झालेली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं ओबीसी, एस सी, एस टी या तीन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना साडेपाच हजार रुपये भरून एम्ससाठी आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकत होतं. पाच हजार रुपये यामध्ये डिपॉझिट होतं. सर्वात शेवटचा जे कॉलेज रँक आहे तो रँक ओपन कॅटेगरीसाठी तीन हजार पाचशे सत्त्याण्णव आणि पाचशे ऐंशी एम्स मदुराई या ठिकाणी लागलेला आहे. ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पाचशे सहासष्ट मार्क आणि सहा हजार चारशे सत्तेचाळीस एवढा रँकला AIIMS Madurai E W S कॅटेगरीला भारत देशात सर्वात कमी रँक आणि कमी मार्क्सला कट ऑफ राहिलेला आहे. ओबीसी कॅटेगरीसाठी एम्स मदुराई पाचशे चौऱ्याहत्तर मार्क्स आणि जवळपास चार हजार सहाशे सत्तावीस एम्स मदुराई लागलेले आहे. एस सी कॅटेगरीसाठी पाचशे अठरा अठरा मार्क असणारा आणि तेहतीस हजार आठशे सात एवढा जरी रँक असेल तरी त्याचा नंबर एम्स मदुराईमध्ये लागलेला आहे. एस टी कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर चारशे सत्त्याण्णव पंचावन्न हजार सातशे पस्तीस एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला एस टी कॅटेगरी आणि चारशे सत्त्याण्णव मार्क्स असणाऱ्याला एम्स मदुराईमध्ये ॲडमिशन झालेलं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा एम्स कॉलेजमध्ये असणाऱ्या ऑल इंडिया कोट्याचा राऊंड वनचा दोन हजार पंचवीस साठीचा रिझल्ट सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे ह्या आधारे तुम्हाला पुढच्या काउन्सिलिंगमध्ये आता उपयोग होऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन त्याचबरोबर काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.